दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारी बातमी मिळण्याची शक्यता आहे. एक फेब्रुवारीच्या आगामी अर्थसंकल्पात सरकार किसान क्रेडिट कार्डची मर्यादा तीन लाख रुपयांवरून पाच लाख रुपये करण्याची तयारी करत आहे. केसीसी मर्यादेसंदर्भात सरकारला सतत मागण्या प्राप्त होत होत्या, त्यामुळे या मागणीच्या संदर्भात सरकारने निर्णय घेण्याचं ठरवलंय. kisan credit card योजना सव्वीस वर्षांपूर्वी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत शेती व संबंधित कामे करणाऱ्या शेतकऱ्यांना नऊ टक्के व्याजाने अल्पमुदतीचं कर्ज दिलं जातं. या योजनेची विशेष बाब म्हणजे सरकार कर्जावरील व्याजावर दोन टक्के सूट सुद्धा घेतं. त्याचवेळी जे शेतकरी संपूर्ण कर्जाची वेळेवर परतफेड करतात त्यांना प्रोत्साहन म्हणून आणखीन तीन टक्के सवलत दिली जाते. म्हणजेच हे कर्ज शेतकऱ्यांना केवळ चार टक्के वार्षिक व्याजावर दिलं जातं. तीस जून दोन हजार तेवीस पर्यंत असं कर्ज घेणाऱ्यांची संख्या सात पूर्णांक चार कोटींहून अधिक होती, ज्यावर आठ पूर्णांक नऊ लाख कोटींहून अधिकची थकबाकी दिसली. शेतीच्या खर्चामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. उलट दीर्घ काळापासून शेतकऱ्यांना दिलेल्या कर्ज मर्यादेमध्ये कोणतीही वाढ झालेली नाही. बजेटमध्ये केसीसी मर्यादा वाढवल्यास कृषी क्षेत्रातील उत्पादनामध्ये वाढ होईल आणि कृषी उत्पन्नातही वाढ दिसून येईल. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनशैलीमध्ये बदल होण्याबरोबरच त्यांना कर्जाची वेळेवर परतफेड सुद्धा करता येणार आहे. किसान क्रेडिट कार्डचा उद्देश लहान शेतकऱ्यांना दिलासा देणं आहे. लहान शेतकऱ्यांना अनुदानित कर्जाचीही नितांत गरज आहे, जेणेकरून त्यांचं उत्पन्न सुद्धा वाढेल. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी नाबार्ड वित्तीय सेवा विभागाच्या सहकार्याने मोहीम सुद्धा राबवण्यात असल्याचं त्यांनी सांगितले, जेणेकरून पशुपालन आणि मत्स्यपालन करणाऱ्या लोकांनाही कर्ज मिळू शकेल. नाबार्डच्या आकडेवारीनुसार ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत सहकारी बँका आणि प्रादेशिक ग्रामीण बँकांनी एकशे सदुसष्ट पूर्णांक त्रेपन्न लाख kisan credit card जारी केले, ज्यांची एकूण क्रेडिट मर्यादा एक पूर्णांक त्र्याहत्तर लाख कोटी रुपये एवढी होती. दुग्ध उत्पादन शेतकऱ्यांना अकरा पूर्णांक चोवीस लाख कार्ड जारी करण्यात आले, ज्यांची मर्यादा दहा हजार चारशे त्रेपन्न पूर्णांक एकाहत्तर कोटी रुपये एवढी होती. त्यापैकी पासष्ट हजार kisan credit card मच्छीमारांना देण्यात आलेले आहे, ज्यांची मर्यादा तीनशे एक्केचाळीस पूर्णांक सत्तर कोटी रुपये एवढी होती. कृषी मंत्रालयाशी संलग्न संसदीय समितीचे अध्यक्ष चरणजीत सिंग चन्नी यांनी दिलेल्या माहितीनुसार अहवालात कृषी कल्याण मंत्रालयाशी संबंधित संसदेच्या स्थायी समितीने पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या रकमेची मर्यादा सुद्धा दुप्पट करण्याची शिफारस केली आहे. समितीने शिफारस केली आहे की पीएम किसान सन्मान योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या रकमेची मर्यादा वार्षिक सहा हजार रुपयांवरून बारा हजार रुपये करण्यात यावी. पीएम किसान निधी अंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदतीच्या रकमेमध्ये वाढ करण्याची मागणी सरकारकडे करण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींनीही अर्थमंत्र्यांसमोर अर्थसंकल्प पूर्व बैठकीमध्ये ही मागणी केलेली आहे. अर्थमंत्री nirmala sitharaman एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस चा अर्थसंकल्प सादर करतील. संसदीय समितीकडून मिळालेल्या शिफारसीच्या आधारे अर्थसंकल्पामध्ये पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत दिलेल्या रकमेच्या मर्यादेमध्ये वाढ होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जात आहे.
पीएम किसान योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांना तीन पूर्णांक पंचेचाळीस लाख कोटी रुपये मिळालेले आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वीही पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये वाढ होईल अशी अपेक्षा होती, पण तसं झालं नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पात तत्कालीन अर्थमंत्री पियुष गोयल यांनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजना सुरू करण्याची घोषणा केली होती. पीएम किसान योजनेअंतर्गत लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना तीन हप्त्यांमध्ये वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात. या योजनेअंतर्गत थेट हस्तांतरणाद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जातात. आतापर्यंत अठरा हप्त्यांमध्ये तीन पूर्णांक पंचेचाळीस लाख कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये हस्तांतरित करण्यात आलेले आहे. दरम्यान आतापर्यंत पीएम किसान योजनेचे अठरा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. आता लवकरच एकोणीसावा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता जमा होणार असल्याची माहिती सुद्धा मिळत आहे.